श्री साईबाबांच्या पावननगरीत श्री साईबाबांच्या रुग्णसेवेचा खऱ्या अर्थानं वसा हातात घेऊन कैलासवासी श्रीनिवास बी यांनी सन 1997 पासून शेकडो वयोवृद्धांची सेवा केली. त्यांनी लावलेले छोटेसे रोपटे आज वटवृक्ष बनले असून शिर्डीतील द्वारकामाई वृद्धाश्रमाची अवघ्या जगभर पोहोचली आहे. एक वर्षापूर्वी द्वारकामाई वृद्धाश्रमाचे संस्थापक श्रीनिवास यांचे अचानक निधन झाले होते. त्यांना जाऊन एक वर्ष पूर्ण होत असल्यानं त्यांचा प्रथम पुण्यस्मरण व प्रतिकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडलाय. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून परमपूज्य भैयाजी जोशी, अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, नानाजी जाधव आदींसह शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
द्वारकामाई वृद्धाश्रमाचे संस्थापक ज्यांनी हा वृद्धाश्रम अतिशय मनोभावे या ठिकाणी उभा केला, ते कैलासवासी श्रीनिवासजी बी यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्तानं त्यांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ आणि त्यांचा स्मृती दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणीचे सदस्य आणि एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय भैयाजी जोशी, पश्चिम महाराष्ट्राचे संघचालक आदरणीय नानासाहेब जाधव, विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री आदरणीय महेंद्र तथा दादा वेदर, आदरणीय परमपूज्य अहोबिला स्वामीजी, आपल्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, श्वेता शालिनी, नागभूषणजी, इतर सर्व या ट्रस्टचे पदाधिकारी, आपल्या संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्ष गाडीलकर, संस्थेचे विद्यमान चेअरमन श्री राममोहनजी, इतर सर्व शिर्डीचे ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र, प्रथमतः मी श्री कैलासवासी श्रीनिवासजी यांच्या स्मृतींना आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमतः मी मनपूर्वक अभिवादन करतो.
एक वर्ष जाऊन त्यांना झाले तरी त्यांच्या स्मृती आज आपल्यासमोर कायम एक आठवणी होऊन आज त्या ठिकाणी आपल्या उभ्या आहेत. मला वाटतं एक वर्षापूर्वीच आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आम्ही या आश्रमात आलो होतो आणि त्यावेळी जे काम आज त्यांनी सुरू केलंय ते म्हणजे अतिशय मी त्याला म्हणेल की आपल्या सर्वांच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं आहे. तर कोणताही माणूस या शिर्डीमध्ये येताना साईबाबांच्या निस्सीम भक्तीच्या त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद मिळतो आणि बाबाने दिलेल्या शिकवणीचा आधार घेत त्या सेवाभावी वृत्तीनं या ठिकाणी त्याचा निराधाराचा आधार बनतो. ते मला वाटतं कैलासवासी श्रीनिवासजी यांच्या रूपाने त्यात आपल्याला पाहायला मिळतं. तर श्रीनिवासजी यांचं कार्य पाहिलं तर साईबाबांनीच खरं म्हणजे हे काम त्यांच्याकडून करून घ्यायचं होतं आणि म्हणून त्यांना ही संधी या निमित्ताने मिळाली. आणि म्हणून बाबांनी संपूर्ण पाठबळ या सगळ्या उपेक्षित लोकांच्या सेवेकरता त्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं केलं. तर म्हणजे समाजात काम करताना आपल्या स्वतःची एक वेगळी ओळख करण्याचा प्रयत्न होतो, पण श्रीनिवासजींनी जे काम केलं या निराधार महिलांच्या करता, निराधार व्यक्तींना सांभाळण्याचं जे काम केलं इतकं ते सोपं काम नाही आहे. आपण जर इथं त्या संपूर्ण समोर बसलेल्या लोकांकडे जर पाहिलं तर याला किती प्रचंड अशा प्रकारचं समर्पण लागतं हे आपण ह्या सगळ्या लोकांकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. खरं मुळातच वृद्धाश्रम काढण्याची गरज का पडली याच्या आता खरं म्हणजे याच्या संदर्भात मंथन करण्याची, विचारमंथन होण्याची आवश्यकता आहे. आपल्या भारतीय संस्कृतीची परंपरा जी आहे ती कुटुंब एका एकत्र कुटुंब पद्धतीची आहे. काळायोगात परिवार छोटे झाले, समस्या मोठ्या झाल्या, दोन पिढ्यांमधला वैचारिक संघर्ष वाढला आणि त्यामुळे कुटुंबातील मायेचा ओलावा सुद्धा कमी झाला. घरामधील ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न निर्माण झाले आणि त्यामुळे खरं म्हणजे वृद्धाश्रमाची संस्कृती आता जन्माला आहे. अनेक चांगल्या वातावरणात राहणाऱ्या सुद्धा व्यक्तींना आज वृद्धाश्रमामध्ये जाण्याची वेळ आलेली आहे. जन्मदात्या आईवडिलांना सुद्धा वृद्धाश्रमात पाठवण्याचा जो उदाहरण पाहिल्यानंतर मन व्यथित होतं.
कारण मुलं ज्यावेळी सांभाळत नाही त्यावेळी या जगात आपलं कोणीच नाही अशा प्रकारची भावना या सगळ्या लोकांच्या मनामध्ये निर्माण होते. जन्मदात्या आईबापाला सांभाळण्याची जर आपल्यामध्ये क्षमता नाही आहे, आपली मानसिकता नाही आहे, अशाकडून आपण काय वेगळ्या अपेक्षा करायच्या? आणि म्हणून या पार्श्वभूमीवर श्रीनिवासजी यांनी या सगळ्या उपेक्षितांना दिलेलं जे पाठबळ आहे, जे मायाचं क्षेत्र आहे, याची महती फार मोठी आहे. म्हणून मी म्हणून म्हटलं की काम सोपं नाही आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या सगळ्या आलेल्या ठिकाणी जे वृद्ध मंडळी आहे, त्यांना कोणतं गाव आहे, त्यांचे कोण माता पिता, त्यांचे कोण घरातली मंडळी आहे, याचा विचार न करता त्यांनी समर्पित भावनेनं काम केलं. या ठिकाणी आल्यानंतर इतर इमारत वृद्धाश्रमाची वाटतच नाही आहे, कारण इथे पाऊल ठेवल्यानंतर एक नवीन परिवारामध्ये आल्याची त्या ठिकाणी जाणीव आपल्या सर्वांना होते. कारण या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा सहवास की ज्यांना मायेपासून फार लांब गेलेली आहे, कुटुंबाची माया नाही, मुलांची माया नाही, अशी सगळी वृद्ध मंडळी एकत्र येऊन एक जीवनाचा नवा आशय ते निर्माण करतायत. पण त्याचं सगळ्यात जास्त समाधान त्यांना मिळत असलं पाहिजे. एकलपणानं राहणं, आपण वृद्ध झालो आहे, आपलं कोणी सांभाळत नाही, या भावनेने माणसं खिन्न होतात. पण श्रीनिवासजींनी हे आश्रम उभा करून मला वाटतं ह्या सगळ्या आमच्या आईवडिलांना जीवनाचा नवा आशय प्राप्त करून दिलेला आहे. इथे कौटुंबिक वातावरण आहे, समर्पित भावनेनं सेवा करण्याची या ठिकाणची मंडळी आहे. नैराश्याच्या वातावरणात गेलेल्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या मी म्हटल्याप्रमाणे जीवनाचा एक नवा आशय त्यांनी निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं की या सगळ्या वातावरणामुळे आमच्या ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य सुद्धा वाढलं गेलं की त्यांचं एक वेगळी मला वाटतं आपल्याला वेगळ्या मला पाहायला मिळते. श्रीनिवासजी 27 वर्षापूर्वी शिर्डीमध्ये आले आणि त्यांनी हे जे सेवाभावी कार्य सुरू केलंय, मला वाटतं आपल्या सर्वांना ते तीर्थस्थानाची एक नवी ओळख करून देणारा हा प्रकल्प आहे. आणि मला वाटतं सर्वांच्या दृष्टीने अशा प्रकारचं समर्पण भावनेने काम करणारे असे आश्रम क्वचितच आपल्या देशामध्ये पाहायला मिळतात. ते आपल्या सर्वांच्या दृष्टीने निश्चितपणे प्रेरणादायी ठरेल असा मला विश्वास आहे.
खरं म्हणजे त्यांच्या स्मृती जतन ठेवण्यासाठी भविष्य काळामध्ये हे काम असंच पुढे घेऊन जाण्याकरता त्यांचे जे बंधू आहेत, त्यांचे जे कुटुंबीय आहेत, त्यांनी जे सुरू केलेलं काम आहे त्यांना संपूर्ण पाठबळ निश्चितपणे आमच्याकडून मिळेल. आज या उद्घाटन सोहळ्यासाठी आज आदरणीय भैयाजी जोशी आज उपस्थित आहेत, कारण त्यांच्या उपस्थितीमध्ये आज मला पहिल्यांदा बोलायची संधी मिळते, त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळते, मी माझं प्रथम भाग्य समजतो. अतिशय समर्पित भावनेनं संघाचं काम त्यांनी सुरू केलं आणि आज 100 वर्षाच्या संघटनेला झालेले आहे. त्या संघटनेचं जे जे भाव आहेत, मला वाटतं अशा पितृतुल्य लोकांच्या माध्यमातून तर त्याची उभारणी झाली, त्याची ताकद संघटनेला ताकद मिळाली. मला सुद्धा त्या सगळ्या संघाचा एक सहभाग, एक संघाचा एक घटक म्हणून, एक स्वयंसेवक म्हणून मला त्या ठिकाणी काम करण्याची मला संधी मिळाली, ते मला स्वतःचं मी भाग्य मानतो. मी पुन्हा एकदा आदरणीय भाई जोशी यांचं मनपूर्वक शिर्डी नगरीमध्ये स्वागत करतो, आदरणीय नानासाहेबांचे स्वागत करतो आणि त्याचबरोबर आदरणीय दादा वेदक यांचंही स्वागत करतो, स्वामीजींनाही धन्यवाद देतो आणि या श्रीनिवासजींचं कार्य पुढे नेण्यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.